छत्रपती संभाजीनगर महापालिकेने स्वच्छता ही सेवा या पंधरवाड्यात मोठ्या संख्येनं कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं. त्याचा समारोप कार्यक्रम महावीर चौक बाबा पेट्रोल पंप ते क्रांती चौक येथे प्लॉग रन स्वच्छता मोहीम राबवून करण्यात आला. यावेळी राष्ट्रीय सेवा योजनेचे सर्व महाविद्यालयाचे विद्यार्थी आणि छत्रपती संभाजीनगर महापालिका शाळेचे विद्यार्थी, शहरातील सर्व स्वच्छता कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
4500 नागरिकांच्या, विद्यार्थ्यांच्या, स्वच्छता कर्मचारी यांच्या उपस्थितीत बाबा पेट्रोल पंप ते क्रांती चौक या दरम्यान स्वच्छता मोहीम राबवली. या मोहिमेमध्ये स्वच्छता सेवकांनी 4 टन अतिरिक्त कचरा संकलन केलं. तो कचरा महापालिका घनकचरा प्रक्रिया केंद्र येथे पाठवण्यात आला. यावेळी मनपा आयुक्त जी श्रीकांत यांनी उपस्थित नागरिकांना शहर स्वच्छतेचे महत्त्व सांगितले. सफाई कर्मचारी यांना गुणगौरव यावेळी त्यांनी केला. नागरिकांनी स्वच्छता अभियानामध्ये अधिकतम सहभागी होऊन शहर स्वच्छ करण्यासाठी हातभार लावा असं आवाहन यावेळी उपायुक्त रवींद्र जोगदंड यांनी कार्यक्रमाचे प्रस्तावित केले. सचिन भालेराव यांनी सूत्रसंचालन, आभार प्रदर्शन यांनी केले. Bureau report, AINnews, Chhatrapati Sambhajinagar.